बघा, ताशी 72 किलोमीटर वेगाने जाणारी आगगाडी एक विजेचा खांब 12 सेकंदात ओलांडते तर आगगाडीची लांबी किती असा प्रश्न सोडवण्यासाठीचं हे सूत्र आहे. हे सूत्र आहे अंतर बराबर वेळ गुणिला वेग. ओके, आणि या सूत्रासोबत 5/18 गुणिला असतात. का असतात याबद्दलचा उलगडा बऱ्याच या अगोदरच्या प्रश्नामध्ये मी निरंतर करत आलो. वाटल्यास मागचे काही व्हिडिओ जरूर बघा. आगगाडीची लांबी विचारली लेकरांनो, लांबी म्हणजेच अंतर. या सूत्रामधील आपल्याला अंतर विचारलं. ओके, हे सूत्र एवढे पक्के पाठ करा. अंतर विचारलं, अंतर बराबर वेळ गुणिला वेग. सूत्र सांगते त्याप्रमाणे 5/18 सूत्रासोबत गुणिला. अंतर काढायचं, ही आगगाडी विजेच्या खांबाला 12 सेकंदात ओलांडते सर. मग हा 12 सेकंदाचा अवधी वेळेच्या ठिकाणी इथं गुणिला चिन्ह, इथं वेग म्हणजे हा त्या आगगाडीचा ताशी वेग अर्थात 72 गुणिला, सूत्र सांगते त्याप्रमाणे 5/18 सूत्रासोबत गुणिला. ओके, हा भाग जातो 4 न लेकरांनो. हे सूत्र पाठ असले म्हणजे सगळं गणितीय प्रक्रिया करणं सुलभ जाते. इथं 12, हे 4 आणि हे 5 उरले गुणिला स्वरूपात. ओके, आता हा गुणाकार 12 चौक 48 परत गुणिला 5, हा गुणाकार 5 8 40 4 5 चौक 20 आणि 4 24, हे उत्तर आलं लेकरांनो मीटरमध्ये. ओके, प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर 240 मीटर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.